मित्रांनो, व्हिडिओ नंबर 152. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, म्हातारपण काय ते बघूया. म्हातारपण हे आजार नव्हे तर एक अवस्था आहे. कशी ते बघूया. वाढत्या वयात चालण्याची गती कमी होते. थोडंसं काम केल्यावर थकवा जाणवायला लागतो. काही लोक शरीराची ही हाक लक्षात घेऊन जीवनशैलीत, आहारात बदल करतात. जीवनशैलीत आणि आहारात बदल करतात. दृष्टिकोनात थोडासा बदल केला तर निश्चितपणे म्हातारपण सुकर होईल. बघूया काय ते. नव्या गोष्टीशी जोडले जाणे. वाढत्या वयाचा ताण नाहीसा करण्यासाठी बागकाम, पुस्तकं, इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये बिझी राहा. Very good. जीवनातील छोट्या छोट्या कमतरतांकडे दुर्लक्ष करा. जीवनाकडे छोट्या छोट्या गोष्टी, कमतरताकडे दुर्लक्ष करा. चांगल्या गोष्टी लक्ष द्या आणि आनंदी राहा. पुढे बघूया. तुमच्याकडे काम आहे याचा विचार करा. जर तुमच्याकडे क्षमता असेल तर आजूबाजूच्या लोकांसाठी व समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा. Very good. पुढे बघूया मित्रांनो. वृद्धावस्था ही अशी एक अवस्था आहे जिथे आपल्या आरोग्याबद्दल थोडे जास्त सजग राहण्याची आवश्यकता असते. या उलट काही व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून त्रस्त होतात. शिवाय या व्यक्ती स्वतः त्रस्त होतात आणि इतरांनाही त्रस्त करतात. बापरे. जर तुम्ही तुमच्या या वागण्यात, स्वभावात काही बदल करू इच्छित असाल तर काही गोष्टी जरूर लक्षात ठेवा. काय ते बघूया. सजग राहा, चिंतेत नको. सजग राहा, चिंतेत नको. 70 वर्षीय गोपाळ आजोबा म्हणतात, मी आता एवढा म्हातारा झालो आहे की, 70 वर्षीय गोपाळचा आजोबा म्हणतात की मी आता एवढा म्हातारा झालो आहे की माझ्यावर कोणीच उपचार करत नाही. डॉक्टरही मला कोणतंच औषध देत नाहीत. तर डॉक्टर म्हणतात, गोपाळ आजोबा अगदी ठणठणीत आहेत. डॉक्टर म्हणतात, गोपाळ आजोबा अगदी ठणठणीत आहे, त्यांना औषधावर अवलंबून राहण्याची काहीच गरज नाही.
ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यांनी फक्त निरोगी जीवनशैलीचा अंगीकार करणं गरजेचं आहे. Very good. ही केवळ गोपाळ आजोबाची व्यथा नाही. म्हातारपणी शरीर थोडं कमजोर होणं अगदी साहजिक आहे. पण जीवनशैलीत आरोग्यदायी बदल केले तर हा थकवाही नाहीसा होऊ शकतो. तळलेले भाजलेले पदार्थ कमी खा. सर्दी खोकला होऊ नये याची काळजी घ्या आणि जेव्हा आजारपण येईल तेव्हा योग्य औषधोपचार करा, पण तणावाच्या छायेत राहू नका. Very good. पुढे बघूया. विश्वास ठेवा, इतरांना वेळ द्या. अनेकदा असंही होतं, नातीने केलेलं काम आजोबांना आवडत नाही आणि त्या परत तेच परत करायला घेतात आणि त्या परत तेच करायला घेतात. त्यामुळे त्यांची नात खूप नाराज होते. जर तुम्ही सुद्धा या सवयीने त्रस्त असाल तर लवकर तुमची सवय बदला आणि स्वतःला वेळ द्या व इतरांवर विश्वास ठेवा. समोरची व्यक्ती नक्कीच तुम्ही जसं काम करता तसं करणार नाही, पण प्रत्येक व्यक्तीची काम करण्याची पद्धत वेगळी असते. एखाद्या वेळेस तुम्ही त्यांना सल्ला देऊ शकता, पण प्रत्येक वेळेस सल्ला देणं किंवा त्याच्या कामात चुकीचं ठरवणं योग्य नाही. असे मित्रांनो, उतार वयात आणि म्हातारपणात आपण आपल्या सवयींमध्ये थोडेसे बदल केले तर आपलं जीवन सुकर होईल. हा माझा आजचा व्हिडिओ आता संपलेला आहे. तरी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.